हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadka masala cooking चॅनलमध्ये. मी आज तुम्हाला बोंबीलची चटणी दाखवणार आहे, तीही माझ्या पद्धतीमध्ये. बोंबील चटणी सगळेच करतात, पण तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि ही चटणी कांदा न टाकता केल्यास टिकते सुद्धा. यासाठी मी आतपाव बोंबील घेतले आहे. तिथे बोंबलाची पहिले पुढचा भाग आणि शेपटीचा भाग काढून टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर आजूबाजूने देखील साफ करून घ्यायचा आहे या प्रकारे. अगदी कोरडा स्वच्छ बोंबील आहे. या बोंबलाचे आपल्याला 2 ते 3 असे तुकडे करायचे आहेत. बघा, मी चाकूच्या साहाय्यानेच करणार आहे, जास्त बारीक तुकडे करायचे नाहीत. हे सगळे तुकडे केल्यानंतर आपण बोंबील स्वच्छ धुवून घेऊया. बोंबील धुणं गरजेचं आहे. बोंबील धुताना मी इथे 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद आणि लिंबू हे तिघं पदार्थ वापरणार आहे. प्रथम लिंबू पिळून घ्यायचा आहे आपण. त्यानंतर 1 चमचा मीठ टाकणार आहे आणि थोडी हळद. असे केल्यास बोंबलाला जो उग्र वास असतो तो येत नाही आणि स्वच्छ देखील छान होतात, त्यावर लागलेली माती देखील निघून जाते. हे तिघं टाकल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पुन्हा एकदा चांगल्या पाण्याने बोंबील स्वच्छ धुवून घ्यायचे. खूप क्लीन होतात बोंबील. बोंबील धुवून झालेत, आपण आता भाजून घेऊया. मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण हे बोंबील मीडियम टू लो फ्लेमवरच भाजायचे, जेणेकरून ते कुरकुरीत होतील. अगदी वास येईपर्यंत भाजायचे आपल्याला छान. ही भाजण्याच्या प्रोसिजरला आपल्याला कमीत कमी 10 ते 12 मिनिटं लागून जातात. इथे घाई करायची नाही बोंबील भाजताना. बोंबील एक कुरकुरीतच भाजायचे आपल्याला. खूप छान होते ही चटणी. आपण नेहमी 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 बोंबीलचा रस्सा करतो, बोंबीलची भाजी करतो, त्याऐवजी हे करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. बोंबील भाजत असताना मी इथे 1 चमचा तेल देखील वापरलं आहे. थोडी भाजल्यानंतर तेल टाकायचं आहे आपल्याला आणि पुन्हा मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला ही बोंबील छान भाजून घ्यायचे. बघा, खूप टेस्टी होती चटणी, नक्की ट्राय करा तुम्ही. दिसायला देखील अप्रतिम दिसते. या चटणीमध्ये आपल्याला बोंबील भाजण्यासाठीच वेळ लागतो, बाकी इतरत्र वेळ लागत नाही. बोंबीलचा कलर चेंज होतोय बघा, नॉर्मल लालसर होतोय. बोंबलांचा छान आवाज यायला लागला की समजून घ्यायचं कुरकुरीत झालेत आपले बोंबील. तोपर्यंत दुसरं साहित्य बघूया. मी लसूण घेतलं आहे, लाल तिखट आणि खोबऱ्याचे काप, अर्धे वाटी खोबऱ्याचे काप, इतकं साहित्य घेतले मी चटणीसाठी, बाकी काही लागत नाही. बोंबील भाजले आपले छान, आपण काढून घेऊया आता डिशमध्ये. त्यानंतर मी त्याच पॅनमध्ये खोबऱ्याचे काप देखील भाजून घेणार आहे. खोबऱ्याचे काप भाजताना देखील आपल्याला घाई करायची नाही, मीडियम टू लो फ्लेमवर हे छान भाजायचे आहेत आपल्याला.
ते देखील कुरकुरीत झाले पाहिजे. हे पदार्थ भाजल्याने बोंबीलची चटणी छान टिकते. जर आपल्याला लगोलग खायची असेल तर कांदा वापरायचा जरूर, आणि जर टिकवायची असेल तर कांदा नाही वापरायचा, पण कांद्याने टेस्ट छान येते चटणीला. खोबरं देखील भाजून झाले आपल्याला. तर आता पण मी 2 कांदे घेतले मीडियम साईजचे, मी ते चॉपरमध्ये बारीक करून घेणार आहे. तुम्ही चाकूच्या साहाय्याने देखील बारीक करू शकतात. चॉपरच्या साहाय्याने केल्यास वेळ वाचतो आपला. खोबऱ्याचे काप देखील काढून घेऊया पॅनमधून. तर लसणाच्या पाकळ्या देखील मी या पॅनमध्ये थोड्या गरम करून घेणार आहे. बघा, कलर चेंज होईपर्यंत नाही भाजायचं, नॉर्मल डाग पडले लसणाला की काढून घेऊया आपण हे देखील. आता त्याच पॅनमध्ये मी तेल वापरणार आहे. तेल कडकडीत गरम झालं की आपण त्यामध्ये चिरलेला कांदा टाकायचा आहे बारीक. तुम्हाला कुठे गावाला वगैरे 3-4 दिवसासाठी चटणी लागत असेल तर तुम्ही कांदा स्किप देखील करू शकतात. कांदा छान परतायचा आहे, इथे देखील घाई करायची नाही आपल्याला. कांद्याचा कलर आपल्याला ब्राऊन करायचा आहे, छान नॉर्मल ब्राऊन कलर पाहिजे आपल्याला. कांदा परतत असताना मी थोडे मीठ वापरणार आहे. इथे मीठ टाकल्याने कांदा लवकर ट्रान्सपरंट होतो. इथे जिरे हिंग काहीच वापरायचं नाही आपल्याला. आता खोबऱ्याचे काप आपले गार झाले तर आपण मिक्सरच्या भांड्यातून फिरून घेऊया. खोबरं बारीक झाल्यानंतर आपण त्यामध्ये लसूण, मिरची पावडर आणि मीठ इतकं साहित्य टाकणार आहोत. मीठ टाकताना बेतानं टाकायचं आहे, कारण की आपण कांदा परतताना सुद्धा मीठ वापरलं आहे, लक्षात असू द्यायचं. आणि बोंबलाला देखील खारटपणा असतो थोडासा. हे तिघी पदार्थ टाकल्यानंतर पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेऊया आपण. बघा किती छान लालसर दिसते ही चटणी. पल्स मोडवर फिरवायचं आहे. त्यानंतर लसूण टाकल्यानंतर आपल्याला कांदा देखील आपला छान ब्राऊन झाला इथे. कांदा ब्राऊन झाला की आपण त्यामध्ये चटणी टाकूया ही लाल तिखट खोबऱ्याचं वाटण छान परतून घ्यायचंय. आपले सगळे पदार्थ भाजल्याने आपल्याला ही चटणी अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी बोंबील टाकून मिक्स करायची बस. मसाल्याचा कच्चापणा निघून जायला पाहिजे इतकंच. अगदी 3-4 मिनिटांसाठी आपण तेलात टाकून परतून घेऊया. येथे देखील गॅसची फ्लेम एकदम लो केली आहे मी. कमी गॅसवरच ही चटणी करायची आपल्याला, नाहीतर कडवट टेस्ट लागते.
बघा दिसायलाच किती छान दिसते ना मंडळी. आपण याबरोबर 2 भाकरी तर नक्कीच जास्तीचा खाल. मसाला परतते तोपर्यंत आपण बोंबील ठेचून घेऊया. हे भाजलेले बोंबील घेतले मी, अगदी कुरकुरीत झाले आहेत. पण खलबत्त्याच्या साहाय्याने किंवा आपल्याकडे जे असेल त्या साहित्यात आपण हे अगदी नॉर्मल ठेचायचे आहेत. याची पावडर वगैरे करायची नाही, थोडे जाडसरच ठेचायचे आहेत आपल्याला. दाताखाली आला बोंबील की छान होते, बोंबीलची चटणीचा फ्लेवर छान येतो. या प्रकारे मी सगळे ठेचून घेते बघा. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. छान ठेचून घेतली बोंबील आपण, आता ते देखील काढून घेऊया. बोंबील ठेचल्यानंतर फक्त मिरचीमध्ये आपल्याला मिक्स करायचे आणि एकदा चमच्याच्या साहाय्याने परतून घ्यायचे बस. ठेचून झाली आपण मिरचीमध्ये टाकूया आणि गॅसवर पुन्हा परतूया छान 2 मिनिटासाठी. आपली बोंबीलची चटणी रेडी झाली आहे बघा. यामध्ये कुठेही कोथिंबीर वगैरेचा वापर केला नाही मी. या मंडळी गरमागरम बोंबील चटणी खाण्यासाठी रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. मग करणार नाही रेसिपी ट्राय? चला तर मग आपण गरमागरम सर्व करूया. Thanks for watching.